त्यांचं पूजन करायचं आपल्याला. या जिल्ह्याचं प्रकाश महाराज, हॅलो हॅलो. हा, इकडे लक्ष द्या. ఈరోజు ఇక్కడ ఈ ప్రోగ్రాం జరుగుతుంది, ఓం జగద్గురు जनशांती धर्म समारोह. ఈ ప్రోగ్రాంలో ఇక్కడ పత్రకార్ గారు.
जगदवंदनीय संतश्रेष्ठ जनार्दन स्वामी तसेच त्यांचे उत्तराधिकारी अध्यात्म शिरोमणी श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर जगद्गुरू स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि माझ्या पुढील मनोगतास सुरुवात करतो. की बाबाजींनी सकाळी सांगितले बघा की आईविषयी बोलला तर बापाला सोडायचं नाही, तर बापाविषयी काहीतरी बोललं गेलं पाहिजे. कारण शाळेत पण काय होतं, की शाळेत गेल्यानंतर शिक्षक काय आईविषयीच निबंध लिहायला सांगतात, वडिलांविषयी कोणीच सांगत नाही. म्हणून वडिलांची माहिती इंद्रजित भालेराव यांनी एक बाप ही कविता लिहिली, ती कविता देखील पुढे सांगतो. म्हणून आज मी बापाविषयी माझं मनोगत मांडत आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. माझ्या बापाचे ज्ञानाची तुम्हा काय सांगू कथा, माझ्या बापाचे ज्ञानाची तुम्हा काय सांगू कथा, जर बांधिलं गटुडं होय तुका याची गाथा, होय तुका याची गाथा. म्हणजे वडिलांचं ज्ञान इतकं आघात असतं, जर आपण वडिलांच्या ज्ञानाचे जर गातुडं बांधलं ना तर तुकाराम महाराजांच्या गाथे एवढं वडिलांचं ज्ञान ज्ञान असतं. न बोलता प्रेम करतो, न सांगता आधार देतो, न थकता कष्ट करतो, तो म्हणजे आपला बाप असतो, तो म्हणजे आपला बाप असतो. खिशात पैसे नसले ना तरी कधी नाही म्हणाले नाही, खिशात पैसे नसले तरी कधी नाही म्हणाले नाही. माझ्या बापापेक्षा श्रीमंत आज मी कोणीच पाहिले नाही, आजपर्यंत मी कोणीच पाहिले नाही. म्हणजे खिशामध्ये एक रुपया सुद्धा नसला तरी एखाद्या मुलाने जर आपल्या वडिलाला एक काही पैसे मागितले की बाबा मला हे घ्यायचं आहे, मला पैसे पाहिजे, तरी वडील त्याला कधीच नाही म्हणत नाही. वडील खिशात पैसे नसले तरी एक तरी रुपया असला त्याला काढून देतात. रोजच्या जेवणाची सोय करणारी आई आपल्या लक्षात राहते, परंतु आयुष्याच्या शिदोरीच्या सोय करणारा बाप आपण सहज विसरून जातो. अहो, ज्या वडिलांनी आपल्याला चालायचं शिकवलं, हात धरून घरामध्ये काय घोडा व्हायचा, वरतून मुलाला बसवायचं, पाठीवरती बसून त्याला फिरवलं, त्या वडिलाला आपण विसरून जातो. रोजच्या जेवणाची आई जेवणाची सोय करणारी आई बरी आपल्या लक्षात राहते, परंतु आपण हे वडील आपोआप विसरून जातो. म्हणून आज वडिलांची माहिती गातोय की काटा घुसलं की आई ग असा उद्गार निघतो, परंतु एखादा साप जर समोरून चालला बापरे असा उद्गार निघतो. कारण मोठ्या संकटांसमोर जाण्याची ताकद फक्त बापातच असते, फक्त बापातच असते. घरामध्ये जर बाप असला ना, बाहेरून जर रस्त्यावरून कोणी चाललं तर आपल्या घराकडे वाकडी नजर करून बघण्याची ताकद सुद्धा कोणाची होत नाही, कारण घरामध्ये बाप असतो. आता उदाहरण सांगतो, बाप म्हणजे काय. देवकीचे यशोदाचे कौतुक अवश्य करावे, परंतु पुरातून पाठीतून डोक्यावर घेऊन जाणारा वसुदेव सुद्धा लक्षात ठेवावा. छत्रपती शिवाजी महाराजांचे राजमाता जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांना घडवले असे अवश्य म्हणावे, परंतु शहाजी महाराजांची ओढताण सुद्धा लक्षात ठेवावी. अहो, वडील आपल्यासाठी काय करतात, आपण सहज वडिलांना विसरून जातो. आताच्या मुलाला विचारलं तुझा आदर्श कोण, तो सांगतो शाहरुख खान माझा आदर्श, कोणी सांगतो सलमान खान माझा आदर्श, असे अनेक विद्यार्थी सांगतात यो विराट कोहली माझा आदर्श, सचिन तेंडुलकर माझा आदर्श, असे अनेक विद्यार्थी सांगतात. पण आपण एक आदर्श सांगितलं पाहिजे की माझा बाप, बापाच्या धावा मोजल्यानंतर समजेल की आवता मांग ह्या बांधावून त्या बांधापर्यंत आपल्या वडिलाच्या धावा किती होता. तर आपण म्हणतो की आज माझे इतके शतक निघले हो, माझ्या याचे विराट कोहलीचे इतके शतक निघले, परंतु आपल्या वडिलाचे शतक कधी मोजले का?
जवळपास त्याच्यापेक्षा शंभर पटीने जास्तच आपल्या वडिलांचे शतक त्या अवतामांचे राहते. जर मुलांनी ते मोजले ना तरच समजेल की आपले वडील शेतामध्ये किती कष्ट करतात. पण आताची मुलं तशी नाही. आताची मुले म्हणते नाही, काय माझ्या वडिलांनी माझ्यासाठी काय केलं, काय केलं तुम्ही माझ्यासाठी, मी जन्माला आल्यापासून तर कामच करतोय, तुम्ही काहीच नाही केलं माझ्यासाठी. अरे शेतात कष्ट करून बघा तर समजेल वडिलांनी आपल्यासाठी काय केलं. इंद्रजित भालेरावने एक सुंदर अशी बाप ही कविता लिहिली. मिळमिळीत शब्दांची, गुळगुळीत शब्दांची मिळमिळीत भाषा सारेच जण जाणतात. हिवाळी उन्हाळी अधिवेशन मात्र गाजतच असतात. घोषणांचे ढग येऊन योजनांचे योजनांचे ढग येऊन घोषणांचा पाऊस मात्र पडतो. अडाणी शेतकरी माझा अजूनही आत्महत्याच करतो, अजूनही आत्महत्याच करतो. यामध्ये काय सांगितलंय बघा की पाऊस येतो, कधी पाऊस येतो तर कधी येत नाही, तरी सुद्धा कसं जगायचं. अडाणी शेतकरी जरी आत्महत्या करतो अशा परिस्थितीत कसं जगायचं ते माझ्या वडिलांनी मला शिकून दिलेलं आहे. की बघा आपण उदाहरण बघतो, काल आईची माहिती गायली, आज वडिलांची गायली, आता दोन्हींच सांगतो की पुंडलिक बघा, भक्त पुंडलिक सर्वांना माहिती आहे की पुंडलिकाने आई वडिलांची सेवा केली नाही. मग एकदा काय होतं बघा की तीर्थयात्राला जाणं राहतं त्याला काशीला, काशीला तीर्थयात्रा निघली आणि ते देखील भेटला की म्हणे मला देखील तीर्थयात्रा यायचं म्हणे. आणि त्या ठिकाणी त्याच्या आई वडिलांना देखील सोबत घेतलं, परंतु आई वडिलांमध्ये त्याचा जीव नव्हता तर बायकोमध्ये त्याचा जीव होता. आणि रस्त्याने चालताना काय झालं, रस्त्याने काल त्या चालताना काय झालं, आई वडिलांच्या गळ्यात दोरी, बायको खांद्यावरी आणि पुंडलिक वारी करी, पुंडलिक वारी करी. असा वारी करत करत पुंडलिक निघाला. आणि एका ठिकाणी काय झालं, रात्रीचा मुक्काम होता आणि त्या ठिकाणी झोपून राहिले. पुंडलिकाने जास्त जेवण केलं म्हणून त्याला सकाळी जागच नाही आली. मग जाग नाही आली तर काय झालं, सकाळी सगळे निघून गेले पण पुंडलिक तिथं झोपलेला. सकाळी उठला, आजूबाजूला बघतो कोणीच नाही, कुठे गेले सगळे. मग काय होतं, चालता चालता समोर एक व्यक्ती भेटतो आणि त्याला म्हणतो की माझे जे सोबतचे होते म्हणे दिंडी म्हणले सगळे गेले म्हणे, कुठे गेले मला काही माहिती नाही. मग मला तहान लागली म्हणे काहीतरी करावं, म्हणे त्या ठिकाणी आश्रम आहे म्हणे, त्या ठिकाणी जाय म्हणे तू. तर गेला तो आश्रमामध्ये आणि ते आश्रम होतं कुकुट ऋषी नावाचं, त्यांचं ते आश्रम होतं. आतमध्ये गेल्यानंतर काय झालं, तो त्या ठिकाणी बसला, त्या ऋषीला ऋषीपाशी बसला, परंतु त्याला काहीच ज्ञान नव्हतं. ऋषी काय संत काय हे ज्ञान त्याला काहीच नव्हतं. मग काय होतं, तीन महिला त्या ठिकाणी येतात. तर तीन महिला आल्यानंतर त्याला काय प्रश्न पडतो की हा ऋषी असा दिसतो म्हणे, याच्या आश्रमामध्ये महिला राहायला येतात.
परंतु त्या महिला काय करतात, त्या ठिकाणी झाडत होत्या. हे जेव्हा ते बघतो ते म्हणते हे ऋषी खरंच असे दिसते. पण नंतर तो जेव्हा बघतो की जेव्हा ऋषीला विचारतो ह्या महिला कोण आहे, तर त्या महिला होत्या गंगा यमुना सरस्वती, म्हणजे स्वतः नदी सुद्धा त्या संतांच्या आश्रमामध्ये साफसफाई करायला येत याचा म्हणजे संतांचा महिमा आहे की स्वतः ज्या गंगा माया ते आहे त्या सुद्धा साफसफाई करायला त्या आश्रमामध्ये येत होत्या. तो आश्चर्यचकित झाला. मग त्याला समजलं की नाही, मग त्या ऋषीने ज्ञान त्याला दिलं. आणि तेव्हा तो गेला, आपल्या आईवडिलांना भेटला. मग काशीला न जाता मग पंढरपूरला गेला. पंढरपूरला आईवडिलांची सेवा इतकी सेवा केली, इतकी सेवा केली, स्वतः विठ्ठल भगवंत प्रसन्न झाले आणि त्याला दर्शन दिलं. आतमध्ये बसलेला होता आणि सांगितलं की म्हणे पुंडलिका, मी तुझ्यावर प्रसन्न झालो, माझ्या दर्शनाला ये, माझं आगमन तरी कर. तर पुंडलिकाचं उत्तर होतं की नाही म्हणे, आधी आधी माझ्या आईवडिलांची सेवा, नंतर तुमची सेवा. तर एक वीट फेकली आणि त्या विटेवरती विठ्ठलाला उभं केलं. सांगायचं तात्पर्य तर पुंडलिकाने इतकी सेवा आईवडिलांची केली, स्वतः विठ्ठल प्रसन्न झाले. म्हणजे अर्थात भगवंताची सेवा न करता आपण जर घरीच आईवडिलांची सेवा केली ना तर आपल्याला देवसुद्धा प्राप्त होऊ शकतो. हे आईवडिलांची महत्व आहे. म्हणून आईवडिलांची सेवा आपण केली पाहिजे. आईवडिलांची सेवा का करावी? ज्या आईने आपल्याला जन्म दिला तिचे उपकार आपल्यावरती आहे. वडिलांनी आपल्यासाठी काय काय केलं? अहो वडिलांनी आपल्यासाठी काय केलं आपण हे सहज विसरून चाललो. म्हणून वडिलांचं देखील आपण लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणून मी एक काल एक प्रमाण काढून आणलं की आई काय असते आणि वडील काय असते. सुंदर असं कविताच्या रूपामध्ये ते वर्णन आहे. आईचे गुणगान खूपच झाले, पण बिगाऱ्या बापाने काय केले? बिकट प्रसंगी बापच सदा सोडवी, आपण फक्त गातो आईचीच गोडवी. आईकडे असतील अश्रूंचे पाठ, तर बाप म्हणजे संयमांचा घाट. आठवते जेवण करणारे प्रेमळ आई, त्या शिदोरीची सोय ही बापच पाही. देवकी यशोदाचे प्रेम मनात साठवा, टोपलीतून बाळास नेणारा वासुदेवही आठवा. रामासाठी कौशल्याची झाली असेल कसरत, पुत्र वियोगाने मरण पावला बाप दशरथ. मुलीला हवे ब्युटी पार्लर नवी साडी, घरी बाप आटपतो बिन साबणची दाढी. वयात आल्यावर मुले आपल्याच विश्वात मग्न, बापाला दिसे मुलाचे शिक्षण पोरीचे लग्न. मुलाच्या नोकरीसाठी जिना चढणं लागते धाप, आठवा मुलीच्या आठवा मुलींच्या स्थळांसाठी उंबरठे झिजवणारा बाप. जीवनभर मुलांच्या पाठी बापाच्या सदिच्छा, त्यांना समजून घ्यावं हीच माझी माफक इच्छा, हीच माझी माफक इच्छा. म्हणजे आपण आपल्या जीवनामध्ये आईला जसं समजून घेतलं तसंच या वडिलांना देखील समजून घ्यावा. एवढेच बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. जय बाबाजी, जय महात्माजी.
तुम्ही ध्यानाला बसा आता थोडा वेळ. सर्व अनुष्ठानाला ते ध्यानाला बसा.
सरजी, चला.